जातीसाठी माती खाऊ नका, मला दिल्लीला पाठवून सन्मानित करा, बीडमधील मेळाव्यात पंकजा आक्रमक. भाजप नेत्या पंकजा मुंडेंच्या लढतीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असून बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा यांना महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचं आव्हान आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून बीड जिल्ह्यात जातीय तेढ निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे येथील निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती जेवढी आहे तेवढीच ओबीसी विरुद्ध मराठा अशी ही रंगत असल्याचं दिसून येते. पंकजा मुंडेंना काही ठिकाणी मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागल्याचं दिसून आले. आता पंकजा मुंडेंनी थेट मराठा समाजाला साथ घातली आहे. जातीसाठी माती खाऊ नका असं म्हणत पंकजा मुंडेंनी आपण जातपात मानत नाही, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचे संस्कार आपल्यावर आहेत असं म्हटलंय. बीड लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ बीड येथील महायुतीचा विजयी संकल्प मेळावा पार पडला. मात्र मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांसमोर पंकजा मुंडेंनी भाषण केलं. ही निवडणूक आता तुम्ही हातात घ्या, मला बैठका किंवा सभा घ्यायला लावू नका. राज्यातून 3.5 खासदार निवडून येणाऱ्याला निवडून देणार की 350 खासदार निवडून येणाऱ्याला पक्षाला मदत करणार, असा सवाल पंकजा मुंडेंनी मेळाव्यात केला. संदीपान भुमरे यांच्यासह अनेक नेत्यांच्या प्रचाराला पंकजाताई जातात, मग बीडमध्ये मला मतदान करणार नाहीत का, असंही त्यांनी म्हटलंय.
ते दोघं एका जातीचे नव्हते, एका पक्षाचे देखील नव्हते, पण हे जे आहे हा केला तो देणाऱ्या नेत्याची आपल्याला गरज आहे. आणि मग हे समाजाचं चित्र अत्यंत आवश्यक आहे. सगळ्यांनी डोक्यात आपल्या राग असेल, डोक्यात केलेली राख असेल ती बाजूला करा. तीच राख एखाद्या पवित्र यज्ञाची राख जशी असते त्याला आपण अंगारा म्हणतो. ते चुलीमध्ये असेल तर ती राख असते, तीच राख जर आपण यज्ञामध्ये असेल तर तो अंगारा होत असतो, ते पवित्र होत असतं. आपल्या क्रांतिकारी विचारांच्या पाठीमागे आम्ही सुद्धा उभे आहोत, पण या विचारांनी राख डोक्यात न घालता पवित्र यज्ञातल्या अंगारासारखा आपल्या माथ्याला लावा आणि विजय मिळवण्यासाठी योगदान देण्याचा प्रयत्न करा. इतिहास घडवा या पिढीमध्ये आणि विकास माझ्याकडून मोजून करून घ्या. तुमचे सालगडी तरी तुम्हाला काम करणार नाही, एवढं काम 5 वर्ष या जिल्ह्यासाठी पंकजा मुंडे केल्याशिवाय राहणार. आता जर मी जरी म्हणते.
Bureau report, SBN Marathi, Beed.